नानी सांग आप्पा हाय इथं. ए तुम्हाला जमन का याच्यात बसायला?
यांनी ते फोटो काढले बाई.
जमतंय का बसायला? जागा आहे ना? जागा आहे ना? मग मी येऊ का तिथं? चला.
नाही लागायचं. चौघी जण नाही बसायचं तुम्ही?
बस ना मग तू. तिला बस नाही, तू बस डिक्कीत. तुला जमन ना?
बसते ना चार. आणि अक्का अक्का कुठे गेली? नका नका, तुम्हीच बसा पुढं अण्णा. तुम्ही बसा मागे, ऍडजस्ट होणार नाही तुम्ही. पुढेच बसा तुम्ही, मागे ऍडजस्ट होईल का?
हा ना. कोणाला पुढे बसत होते? बाळाला?
बाळाला रस्ता माहिती, मग मागून नाही सांगता येईल ना.
आणि त्याला काय माहित? त्याला माहिती का तिकडलं?
हा.
अगं किती सोपं आहे ओझर मी आपलं.
ओझर ओझरवरून लोणीला.
हा तो वाला. हा हा चला.
पोर कुठं गेली?
का
तिला काय जॉन कुठे ठेवला बाळा तू?
कुठं ठेवली?
जॉनला कुठे ठेवला?
ते डिक्की बिकी माग उघडायची नाही ना पोरं?
नाही, कोणाला डिक्कीत बसत असेल ना, आमचं पण डिक्कीत जागा आहे. बळच बस ताई बसती का?
कोणाला घेते? ठीक आहे आता.
नाही, आत्तीला घेतलं असतं डिक्कीत मग झालं. आत्ती म्हणली मला म्हणलेच नाही कोण.
मग ये ना म्हणा आता, आवरले का तिथं? जा उचलून आणा.
डिक्कीत बसेल का ती? डिक्कीत सामान ठेवले मी. तुम्ही बसा ना, जागा नाही बस. अरे घेते ना बाळा तुझं. थांबा.
जानूला ऐक झेपा घेते.
ताई तू मध्ये बस. जाई शानू, ह्या टायमाला आपण ते मंदिरात पाहिजे होतं.
ये ना, चला चला चला.
शानूला काय घ्यायचं? अगं जानी
नको ना मारू डोक्यात. हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं मनापासून एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आलेलो आहेत आम्ही, हे पाहून बऱ्याच जणांच्या लक्षात आलं असेल. तर ओझरला आलेलो आहे, श्री क्षेत्र देवस्थान ओझर. तर गणपतीला आम्ही आलेलो आहे. तर आज नवीन गाडी घेतल्यामुळं गाडी देवाला न्यायची म्हणून इकडं आलेलो आहे. तर आज आहे विनायक चतुर्थी आणि दिवाळी असल्या कारणाने खूप इथं गर्दी आहे. आणि आत्ता पहा दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर आलो आहे. तर आतमध्ये खूप गर्दी होती, रांग होती आता उभं राहण्यासाठी. आणि त्यानंतर पहा इथे ना आम्ही इथं एक हे असती श्रद्धा वगैरे ती काही असेल त्याच्यामुळे इथं हा 1 रुपया इथं चिटकतो असं काहीतरी आहे. तर मल्हारने चिटकवला, त्याचा चिटकला, पण बाकीचा काय अजून कोणाचा चिटकला नाही. तर आपली काय जी हे असती इच्छा ती इथं हे करायची आणि इथं हे करायचं. तर बरीच इथं रांग होती. आणि त्यानंतर पहा इथं आतमध्ये तुम्ही पाहू शकता अभिषेक वगैरे चालू होते. आता दिवाळीच्या सुट्ट्या असल्यानं सगळे लोक देव देव करत होती. आणि त्यानंतर आलेलो आहे आम्ही इथं भैरवनाथ चा जे भैरवनाथ मंदिर आहे की, तर तिथं ते हे सुपारीचं झाड आहे पहा, खूप त्याला सुपाऱ्या आलेल्या आहेत. तर नव्हतं मी पाहिले यापूर्वी कधी, पहिल्यांदाच सुपारीचं झाड बघते. तर सगळे आपल्या म्हटलं चला त्याचा एक हे घेऊया. त्यानंतर मंदिरात इथं आलो तर इथं काही गर्दी वगैरे नव्हती, मोकळं होतं सगळं. आणि लॉक असल्या कारणाने इथं आम्ही जरा वेळ बसलो वगैरे. आणि त्यानंतर आता आम्ही हा खडकवाडीचा भैरवनाथाचं मंदिर होतं. आणि त्यानंतर हे पहा आम्ही आलो यामाईला. तर कनेरसरची यामाई आहे. तर छोटं छोटंच मी शूट घेतलं आहे, जास्त काही शूट घेतलेलं नाही. तर खूप मोठं मंदिर आहे आणि इथं ना ही विहीर आहे. आणि ह्या आधी ह्या विहिरीत आहे ना मी खूप लहान असताना आलेले होते. जर काही खरूज नायटे असतील तर त्या ह्या विहिरीच्या पाण्याने हातपाय धुतले की ती जातात, अशी एक इथली हे आहे. तर इथं आम्ही दर्शन वगैरे घेतलं. इथं होती थोडीशीच गर्दी होती, जास्त काही नव्हती. तर दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर आता आम्ही इथून जेवणासाठी थांबणार आहोत. आणि हे पहा इथून हे पाणी येतं, इथं हातपाय वगैरे धुवायचे. तर नळ वगैरे इथं सगळे होते, हे असल्यामुळं गर्दी होती. आणि जेवण वगैरे करून झालं आणि त्यानंतर आता आलेलो आहे तीर्थक्षेत्र निमगाव खंडोबा. तर आपलं कुलदैवत आहे. तर कुलदैवताला हे कुलदैवत असेल, कुलदेवी असेल, इथं आपल्याला ही आपण नवीन वाहन घेतलं का ते न्यायचं असतं. तर इथं आता आणलेलं आहे पहा. तर इथं बैल वगैरे जी लोकं घेतात त्यांनासुद्धा इथं अक्षरशः आतमध्ये मंदिरात नेऊन पाया पडून आणतात. तर बरीच बैल आहे, घोडी आहे. तर बैलांची म्हणजे भीती वाटत होती. म्हटलं हे जर कसं आवाजाने गर्दीने वगैरे जर बैल जरा हे होतात. तर पहा इथं बैलांची पूजा वगैरे त्यांनी आतमध्ये करून आणली. आणि मंदिर पाहू शकताय, खूप पहिल्यांदा खूप म्हणजे आम्ही लहानपणी नेहमी चंपाषष्ठीला इथं यायचो, तेव्हा इतकी काही इथं हे नव्हती, सोय नव्हती.
बायकोला पण धरा.
आता पूर्ण शेड वगैरे मारलं मस्त आहे. तेव्हा शिरकले नव्हतं या बाजूने. तर अजून परत आतमध्ये जायला नाही करू, परत बैल आली आणि मग त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो, तळी भंडार केला. तर वर्षातून एकदा आहे ना आपण आपल्या कुलदैवताला जायचं असतं. आपली जी काही अडलेली कामं असतात ती पूर्ण होतात असं म्हणतात आणि जायचंच असतं. तर जरी कुणी बाहेर लोक राहत असतील आवर्जून पुणे, मुंबई या ठिकाणी, तर ते दर्शनासाठी इथे येतात. दिवाळी असेल, उन्हाळा असेल, त्यावेळेस इथं खूप सारी गर्दी होती. तर माघ पौर्णिमा असेल, चंपाषष्ठी असेल, पौष पौर्णिमा असेल, तर तेव्हा इथे खूप मोठी चैत्र पौर्णिमा, तर तिथं इथं मोठी यात्रा असते. तर इथं आम्ही घेतला हार वगैरे, तर सगळीकडं हार पेढे घेऊन देवाची पूजा वगैरे केली. पहा पहा आपले खंडोबा किती छान हे आहे. त्यानंतर इथं आम्ही तळी भरली, आतून तळी हे करून आणली, इथं तळी भरली आणि येळकोट येळकोट केलं जातं, तळी भंडार केलं जातं. तर प्रत्येक म्हणजे देवाला काय हे असतं ना, तर ह्यांना तळी भंडार करावा लागतो. तर असं आहे. तर आता चला, आता हे झालं की तर ते तुकडे करायचे आणि नंतर मंदिरावरती हे करायचे, फेकायचे असतात. मग तो प्रसाद एक लागू असतो तळी भंडाराचा. तर पहा हा बाहेरचा परिसर आहे इथं. तर अजूनही काम तसंच म्हणजे आहे, खूप छान आहे. रंगरंगोटी वगैरे काही इथली झालेली नाही, पण हे पहा किती सुंदर वाटतंय, जुनं ते जुनंच. तर इथून गाडीची पूजा वगैरे केली, त्यानंतर आम्ही बाहेर गेलो. तर तुम्हाला मी दाखवते पुढचा पण व्हिडिओ बाहेर गेल्याच्या नंतरचा. हे पहा असं हे करतात आणि सगळेजण असंच करणार, जसे की आपले जे म्हणजे कुलदैवत आहे ना त्यांना. तर खूप सारा हा खोबऱ्याचा वर्षाव केला जातो तळी भंडाराचा. तर चला पुढचं मी तुम्हाला दाखवते आता. असा हा आपला व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपण आता मी तुम्हाला पुढचं पण दाखवत आहे. तर प्रत्येक ठिकाणी गेलं का अशी प्रदक्षिणा मारायची असती, तर प्रदक्षिणा मारली. आणि आता थंडीचे दिवस असल्यामुळे इतकं काही वाटलं नाही. अक्षरशः दिवाळीत ह्या वर्षी पावसाने काही सुट्टी घेतलेली नाही, पाऊस चालूच आहे अजून पण. रोज आभाळ येते. दिवाळी पूर्ण ह्या वर्षी पावसाळ्यात गेलेली आहे. आणि आता इथं पहा मल्हारची मस्ती चालू आहे. त्याला म्हटलं फेक, तर तो खाली पडलेलं परत उचलून आणतोय आणि परत टाकत आहे उंचावरती. लहान मुलांची मस्ती चालूच असती. माळ घेतली होती मी एक, तर त्याने गळ्यात ती घालून बसलाय, जपमाळ आहे ती. तर त्यानंतर पुढे इथं जे नंदी आहे, तर नंदीवर बसून त्यांनी फोटो वगैरे काढले. तर चला, इकडं पण एक नंदी आहे, तर या बाजूला हे पहा इथे आणि मंदिर पाहू शकताय. बरेच जण बरेच जणांचं म्हणजे मध्ये आधी दर्शन होत नाही, तर व्हिडिओच्या माध्यमातून. छान मस्त कापूर वगैरे.
तिला कर ना. नको.
ये ना तू, ये ना, तुला करते, ये ना. अगं चांगलं असतं. चला, ही सगळी मंडळी आहेत, थोरातांचे जावई आहेत आता. चला, श्रीफळ अर्पण केलं.
ते बुवाला बघ. टाळ्या टाळ्या
वा मस्त, छान.
जोरात.
एका रट्ट्यात, एका रट्ट्यात. तिला बोलो ना संपदाला.
बाई तुला बोलायली. पप्पाकडे
दिलं ना त्याला,
खंडोबा आलाय गाडी पुजायला.
बघ ना.
तो वाटत ना.
सर ग माग ये, ये इकडे या.
मल्हार.
दे रे इकडं, कुत्र्याला दे, मल्हारला दे ना. एकच नंबर. सार्थक दे रे, याला दे.
माग त्यासाठी माणूस
लाव ना, लाव.
तुझ्या
काय नाही आवडत
हे बघ कसं केलं, हात पुसला यांनी.
कुणी?
पुसलं नाही, वाघ ओढले. थोडं बोल ना ओ.
लावा. हा तिकडून तिकडून सासूची ऑर्डर आली, सासूची ऑर्डर.
नाही म्हणा व्हिडिओ.
वा वा, थांबव.
जामच्या डोळ्यात जाईल बाई, नाग
ए इकडे इकडे मामूजी, मामूजी, अक्षय मामू याला. अरे तसं नाही बाबा, फोटोंच चाललंय इथं. इकडं कर. हा सारखं पूर्ण.
चाल त्याला लावला. मल्हारला दाजींना दाजी राहिले.
हा लाव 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 ना. ए दाजींना लाव, लाव ना, लाव ना, लाव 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 लाव.
पोचन का?
तो तिथून घे, धर एक एक.
काय म्हणते भंडार दे ना बाई.
दिलाय दिलाय. कुंकू लगे.
धरा ना.
त्यांचे सफेद कपडे खराब होते.
अगं असं वाकून ह्या लावित्यात बाळा, तो कवा काढायचं? मला काढा तुला कुंकू निकी कुंकू लावायचं. हे ते मल्हार कुठे?
सांगितली. कुंकू आहे का बघ ना.
हात धुवा, काय झालं हातांना?
हात नाही चांगला असतो.
ए मल्हार इकडे हो.
एवढं नाही जास्त.
लाव ना.
नाही लावून.
हं.